प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत वेताळ पंचविशी. श्रोते हो, आजच्या दोन्ही कथा जरा लहान असल्यामुळे आपण दोन्ही कथा एकत्रच वाचणार आहोत. कथा क्रमांक आठ, जिचं शीर्षक आहे तीन ब्राह्मण कुमार, आणि कथा क्रमांक नऊ अनंगरती आणि चार विज्ञानी. आज ऐकूया आठवा वेताळ. कथेचं शीर्षक आहे तीन ब्राह्मण कुमार. त्यानंतर त्रिविक्रमसेन शिंशप वृक्षाजवळ गेला आणि तिथे लोंबत असलेल्या शवातील वेताळाला त्याने पुन्हा खांद्यावर घेतलं आणि तो भिक्षूकडे यायला निघाला. तो जात असता खांद्यावरील वेताळ त्याला म्हणाला, राजन, तुझा श्रमपरिहार व्हावा म्हणून मी तुला एक कथा सांगतो, ती ऐक. अंगदेशात वृकघट नावाचे एक जनपद आहे. तिथे विष्णुस्वामी नावाचा खूप श्रीमंत ब्राह्मण राहत होता. तो मोठमोठे यज्ञ करीत असे. त्याला आपल्या अनुरूप भार्येच्या ठाई क्रमाने तीन मुलगे झाले. कालांतराने ते तरुण झाले आणि उपभोग घेण्यात चतुर झाले. त्यांच्या पित्याने एक यज्ञ सुरू केला. त्या यज्ञात त्यांना कासवाची अपेक्षा होती, म्हणून पित्याने कासव आणण्यासाठी या तिघा तरुण पुत्रांना समुद्रावर पाठवलं. समुद्र किनाऱ्यावर ते गेल्यानंतर त्यांना एक कासव सापडलं. त्यावेळी त्या तिघातील मोठा भाऊ दोघा धाकट्या भावांना म्हणाला, बाबांच्या यज्ञाकरिता तुमच्यातील एकाने ह्या कासवाला पकडले पाहिजे, कारण ह्या घाणेरड्या वासाच्या बुळबुळीत प्राण्याला हात लावायलाही मला आवडत नाही. तो असे म्हणाल्यानंतर त्याचे दोन्ही धाकटे भाऊ त्याला म्हणाले, दादा, तुला जशी ह्याला उचलायची किळस वाटते तशीच आम्हालाही का बरं वाटणार नाही? हे ऐकून वडील भाऊ पुन्हा म्हणाला, अरे तुम्ही दोघांनीच या कासवाला उचलून घ्या. तुम्ही जर असं करणार नाही तर बाबांचा यज्ञ मोडेल आणि तुम्ही दोघं आणि बाबाही नक्कीच नरकात पडाल. तो हे म्हणाल्यानंतर धाकटे दोघे हसून त्याला म्हणाले, आर्य, आमचा दोघांचा धर्म तू जाणतोस, पण स्वतःचा धर्म तुला समजत नाही का? तेव्हा वडील भाऊ पुन्हा म्हणाला, अरे तुम्हाला माझी भोजनकुशलता माहीत नाही का? मी भोजनकुशल आहे. मी या घाणेरड्या वस्तूला कसा काय स्पर्श करेल? त्याचे हे बोलणे ऐकून मधला भाऊ म्हणाला, मी तर स्त्रियांच्या बाबतीतला तज्ज्ञ आहे, मी या प्राण्याला कसा काय हात लावू शकेल? मधला भाऊ असे म्हणाल्यानंतर वडील भाऊ सर्वात धाकट्या भावाला म्हणाला, तू तर आम्हा दोघांपेक्षा धाकटा आहेस, म्हणून तूच या कासवाला पकड.
तेव्हा तो धाकटा भाऊ भुवया वर चढवून त्या दोघांना म्हणाला, अरे मूर्खांनो, मी तर कापसाच्या गाद्यांचा तज्ज्ञ आहे, मी कसा काय याला पकडू शकेल? याप्रमाणे आपापसात भांडणारे ते तिघे गर्विष्ठ भाऊ त्या कासवाला तिथेच सोडून विटंकपूर नावाच्या नगरात प्रसेनजीत राजाकडे या गोष्टीचा निर्णय लावण्यासाठी म्हणून गेले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी आपलं आगमन प्रतिहाराच्या द्वारे राजाला कळवलं आणि त्याने अनुज्ञा दिल्यानंतर आपली हकीकत त्यांनी राजाला सांगितली. ती सर्व ऐकल्यावर राजा त्यांना म्हणाला, आपण सर्वांनी इथेच थांबावे, मी तुमची क्रमाने परीक्षा घेणार आहे. तेव्हा ते तिघे तसेच करूया असं म्हणून काही वेळ तिथेच थांबले. तेव्हा राजाने भोजनाची वेळ झाल्यानंतर त्यांना बोलावलं आणि उत्कृष्ट आसनावर बसवून राजाला योग्य असं षड्रसयुक्त स्वादिष्ट भोजन त्यांना वाढलं. त्यांनी सर्वांनी जेवायला सुरुवात केल्यानंतर भोजनकुशल भावाने तोंड वाकडं केलं आणि तो काही जेवेना. तेव्हा प्रसेनजित राजा त्याला म्हणाला, अरे या स्वादिष्ट आणि सुगंधित अन्नाचं भोजन तू का करत नाहीस? यावर तो हळूहळू म्हणाला, महाराज, या भाताला शवाच्या धुराचा वास येतोय. ते स्वादिष्ट दिसत असलं तरी दुर्गंधामुळे मला खाणं शक्य नाही. तो असं बोलल्यानंतर राजाच्या आज्ञेवरून इतरांनी त्या भाताचा वास घेऊन पाहिला आणि याला उत्तम सुगंध येत आहे असं सांगितलं. पण भोजन कुशलाने आपलं नाक दाबून ठेवलं आणि ते अन्न काही खाल्लं नाही. त्यानंतर राजाने विचार करून क्रमाने चौकशी केली तेव्हा त्याला समजलं तो भात गावाच्या स्मशानाजवळच्या शेतातील तांदुळाचा केलेला होता. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या त्या राजाने प्रसन्न होऊन म्हटलं, हे ब्राह्मणा, खरोखरच तू भोजन कुशल आहेस, तर तू आता या दुसऱ्या उत्तम अन्नाचं सेवन कर. भोजन झाल्यानंतर राजाने त्या तिघांना उत्तम निवासस्थानात राहायला जागा दिली आणि आपल्या एका उत्तम वेश्येला बोलावून तिला सुंदर अलंकारांनी नटवून रात्री त्या दुसऱ्या स्त्रीतज्ञ भावाकडे पाठवलं. ती राजसेवकांबरोबर त्या दुसऱ्या भावाच्या निवासस्थानाकडे गेली. तिने त्या निवासस्थानात प्रवेश केल्यानंतर तिच्या सौंदर्याच्या तेजाने ते गृह भरून गेलं. तिला पाहिल्याबरोबर त्या स्त्रीतज्ञ भावाने डाव्या हाताने आपलं नाक दाबून धरलं आणि तो राजसेवकाला म्हणाला, हिला इथून ताबडतोब दूर न्या, नाहीतर मी मरेन. हिच्या अंगाला बकऱ्याच्या अंगासारखा वास येत आहे.
तो असं म्हणाला. नंतर आश्चर्यचकित आणि खिन्न झालेल्या राजसेवकांनी तिला राजाकडे नेलं आणि घडलेला वृत्तांत निवेदन केला. राजाने त्या स्त्री तज्ज्ञाला बोलावून घेतलं आणि त्याला तो म्हणाला, अरे ब्राह्मणा, या सुंदर स्त्रीने अंगाला चंदन, कापूर, अगरू यांची उटी लावली आहे, त्यामुळे सर्व दिशात सुगंध पसरत आहे, तर हिच्या अंगाला बकऱ्याचा वास कुठून बरं येणार? परंतु त्या स्त्री तज्ज्ञाने राजाचं हे म्हणणं मान्य केलं नाही. त्यामुळे राजा विचारात पडला आणि कुतूहलापोटी चौकशी केल्यानंतर त्या वेश्येने सांगितलं की लहानपणीच मातेचा वियोग झाल्यामुळे बकरीचं दूध पाजून मला वाढवलं आहे. तेव्हा राजा चकित झाला आणि त्याने त्या स्त्री तज्ज्ञाच्या चतुरपणाची प्रशंसा केली. त्यानंतर त्या राजाने तिसऱ्या भावाला म्हणजे गाद्यांच्या तज्ज्ञाला उत्तम शय्या करून दिली. त्या शय्येसाठी एका सुंदर पलंगावर सात मऊ गाद्या अंथरल्या होत्या आणि वर शुभ्र असा पलंगपोस घातला होता. त्या शय्येवर ब्राह्मण झोपला आणि रात्रीचा अर्धा प्रहर होत आहे तोच एकाएकी आपली डावी कूस उजव्या हाताने आवळून धरत रडत ओरडत त्या शय्येवरून उठला. तेव्हा तिथे असलेले राजसेवक काय झालं हे पाहायला आले असता त्याच्या कुशीवर एक वाकडा केस रुतून तिथे लाल वळ उठला आहे असं त्यांना दिसलं. त्यांनी ही सर्व हकीकत राजाला जाऊन सांगितली. तेव्हा राजा त्याला म्हणाला, अरे गाद्यांच्या तळाशी काहीतरी असेल आणि ह्याला बोचलं असेल तरी तुम्ही नीट तपासून पहा. राजाच्या आज्ञेप्रमाणे त्या राजसेवकांनी एक एक गादी क्रमाने उचलून पाहिली तेव्हा सर्व गाद्यांच्या खाली एक केस त्यांना आढळला. तो केस त्यांनी राजाला नेऊन दाखवला. राजाने त्या गादी तज्ज्ञाला बोलावून घेतलं आणि त्याच्या कुशीवर उठलेला वळ पाहून तो केसच त्याला खुपला आहे अशी खात्री करून घेतली. सात गाद्यांच्या खाली असलेला तो केस त्याला कसा खुपला असेल याबद्दल विचार करण्यातच त्याने सगळी रात्र घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी राजाने ते तिघेही मोठे तज्ज्ञ आणि आपापल्या विषयात कुशल आहेत असे समजून त्याने प्रत्येकाला एक लक्ष सुवर्ण मुद्रा दिल्या. तेव्हा ते तिघंही कासवाला न्यायचं विसरून तेथेच सुखाने राहू लागले. वडिलांच्या यज्ञात विघ्न आल्यामुळे त्यांना पापही बरंच लागलं. अशी अद्भुत कथा सांगितल्यानंतर राजाच्या खांद्यावर असलेला वेताळ त्याला म्हणाला, राजन, या तीन भावांमध्ये सर्वात निपुण कोण होता ते सांग.
हे ऐकून तो बुद्धिमान राजा वेताळाला म्हणाला, मी त्या गादी तज्ज्ञाला सर्वात जास्त निपुण समजतो, कारण त्याच्या अंगावर केसाचा वळ प्रत्यक्ष उठलेला दिसला. तांदळातील आणि वेश्येमधील दोष त्या दोघी भावांना पूर्वी कोणी सांगितले असतील असा संभव आहे, पण केसाबाबत तशी शक्यता उद्भवतच नाही. राजाने असं सांगितल्यानंतर तो वेताळ पूर्वीप्रमाणेच एकाएकी नाहीसा झाला आणि राजाही त्याला आणायला पुन्हा शिंशप वृक्षाकडे निघाला. श्रोते हो, आता ऐकूया नववा वेताळ. कथेचं शीर्षक आहे अनंगरती आणि चार विज्ञानी. तेव्हा तो राजा पुन्हा शिंशप वृक्षाजवळ गेला आणि त्या शवातील वेताळाला खांद्यावर घेऊन पुन्हा भिक्षूकडे यावयास निघाला. पूर्वीप्रमाणेच वेताळ त्याला म्हणाला, राजन, या भीषण रात्री आणि या भीषण स्मशानात काय रे हा तुझा खटाटोप? प्रेतांनी भरलेलं हे स्मशान, चितेच्या धुरामुळे व्याप्त झालेलं हे आसमंत आणि रात्रीच्या अंधकारामुळे भयंकर वाटणारा हा परिसर तुला दिसत नाही की काय? त्या भिक्षूच्या विनंतीवरून हा खटाटोप आरंभून तू स्वतःला का बरं त्रास करून घेत आहेस? असो, रस्त्यात तुझं मनोरंजन व्हावं म्हणून तुला एक प्रश्न विचारतो, तो ऐक. अवंती देशामध्ये देवांनी निर्माण केलेली एक नगरी आहे. ती नगरी भोगविलासी नागरिक आणि ऐश्वर यामुळे शोभून दिसत होती. जणू काही भयंकर सर्प आणि भस्म यांनी विभूषित झालेल्या शिवशंकराच्या शरीराप्रमाणेच ती नगरी शोभत असे. या नगरीला सत्ययुगात मायावती असं नाव होतं. तिला त्रेतायुगात भोगवती आणि द्वापार युगात हिरण्यवती असं म्हणत असत. सध्या कलियुगात ती उज्जैनी म्हणून प्रसिद्ध आहे. या नगरीत पूर्वी वीरदेव नावाचा राजा होता आणि पद्मरती नावाची त्याची महाराणी होती. एकदा राजा महाराणीबरोबर मंदाकिनीच्या किनाऱ्यावर गेला आणि पुत्राकरिता तप करून शंकराची उपासना करू लागला. पुष्कळ काळ तप केल्यानंतर एकदा श्री शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी उच्चारलेली आकाशवाणी राजाने ऐकली. हे राजन, तुला कुलमर्यादा पाळणारा शूरपुत्र होईल आणि आपल्या असामान्य लावण्याने अप्सरांनाही जिंकणारी एक कन्यासुद्धा होईल.
ही आकाशवाणी ऐकून आपलं मनोरथ पूर्ण झाल्यामुळे प्रसन्न झालेला राजा महाराणीसह आपल्या नगरीत परत आला. कालांतराने त्याच्या पद्मरती महाराणीला प्रथम शूरदेव नावाचा पुत्र झाला आणि त्यानंतर कामदेवाच्या मनातही लोभ निर्माण करू शकेल अशी अनंगरती नावाची कन्या झाली. काही काळानंतर ती विवाहयोग्य झाल्यामुळे तिला साजेसा पती मिळवावा म्हणून त्याने पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व राजांची चित्र पटावर काढवून आणली. पण त्यातील एकही वर तिला साजेल असे राजाला वाटले नाही. म्हणून तो प्रेमाने आपल्या मुलीला म्हणाला, बाळे, तुला योग्य असलेला वर मला सापडला नाही, म्हणून तू सर्व राजांना एकत्र बोलावून घे आणि तुझं आपण स्वयंवर करूया. वडिलांचं हे म्हणणं ऐकून ती राजकुमारी म्हणाली, बाबा, स्वयंवर ही लाज आणणारी गोष्ट आहे, तेव्हा मला स्वयंवर नको. पण एखादा युवक खूप सुंदर असून एखादे अपूर्व विज्ञान जाणत असेल तर अशा वरालाच मला द्या. यापेक्षा कमी किंवा अधिक गुणी वराशी मला काही कर्तव्य नाही. मुलीचं हे बोलणं ऐकून राजा तशा प्रकारचा वर शोधू लागला. ही बातमी लोकांच्या तोंडून ऐकून दक्षिण देशातून चार वीर विज्ञानी आणि उंचेपुरे पुरुष राजाकडे आले. राजाने त्यांचा सत्कार केल्यानंतर आपल्याला माहीत असलेलं विज्ञान ते क्रमाने सांगू लागले. त्यातील एक म्हणाला, मी शूद्र आहे आणि पंचपाटील असे माझे नाव आहे. उत्तम वस्त्राच्या पाच जोड्या मी रोज तयार करतो. त्यातली एक जोडी मी देवाला अर्पण करतो, एक ब्राह्मणाला देतो, एक माझ्यासाठी ठेवून घेतो, जी माझी पत्नी होईल तिच्यासाठी एक ठेवून देतो आणि वस्त्राची पाचवी जोडी विकून माझ्या भोजनाची मी व्यवस्था करतो. अशा प्रकारचा मी विज्ञानी आहे, म्हणून तुमची मुलगी अनंगरती मला द्या. दुसरा म्हणाला, मी वैश्य आहे आणि माझे नाव भाषाल आहे. सर्व पशु आणि पक्षी यांच्या भाषा मला कळतात, म्हणून ही राजकन्या मलाच दिली जावी. नंतर तिसरा म्हणाला, मी खड्गधर नावाचा हातात ताकद असलेला क्षत्रिय युवक आहे आणि या पृथ्वीवर खड्गयुद्धाच्या विज्ञानात माझी बरोबरी करणारा दुसरा कोणीही योद्धा नाही, म्हणून हे महाराज, आपण आपली कन्या मलाच द्यावी. चौथा म्हणाला, मी जीवदत्त नावाचा ब्राह्मण आहे. मेलेल्या प्राण्यांना मी ताबडतोब जिवंत करू शकतो.
हेच विज्ञान मी जाणतो. शिवाय माझा चेहरा एखाद्या वीराप्रमाणे शोभून दिसतो. तो पहा, तुझी कन्या पत्नी म्हणून माझाच स्वीकार करील. त्या चौघांनी आपलं म्हणणं मांडल्यानंतर त्यांचं दिव्यरूप आणि वेश पाहून राजा आणि त्याची कन्या मोठ्या विचारात पडले. एखाद्या हिंदोळ्याप्रमाणे त्यांचं मन एकदा एकीकडे आणि एकदा एकीकडे असं झुकू लागलं. ही कथा सांगून झाल्यावर वेताळाने राजाला विचारलं, पहिल्यांदा सांगितलेल्या शापाचं स्मरण करून ही कन्या कोणाला दिली जावी याचा निर्णय मला सांग. हे ऐकून राजाने वेताळाला उत्तर दिलं, तू केवळ वेळ काढण्यासाठी मला मौनत्याग करायला लावत आहेस, नाहीतर हा मोठा गहन प्रश्न थोडाच आहे. एका शूद्र विणकराला क्षत्रिय कन्या कशी देता येईल, तशीच ती वैश्यालाही कशी देता येईल? त्याचे पशुपक्षाचे भाषा ज्ञान कोणत्या कामाला उपयोगी पडणार आहे? तसेच स्वधर्मापासून ढळलेल्या, पतित झालेल्या आणि स्वतःला वीर समजणाऱ्या त्या जादूगार ब्राह्मणाबरोबर विवाह करून त्या राजकन्येला काय मिळणार आहे? म्हणून त्या शौर्यशाली क्षत्रिय खडगधरालाच ती देणं योग्य आहे. राजाचा हा निर्णय ऐकून वेताळ योगबलाने राजाच्या खांद्यावरून नाहीसा झाला आणि शिंशप वृक्षावर गेला. राजाही त्याला आणण्याकरता पुन्हा जाऊ लागला, कारण केवळ उत्साहानेच भरलेल्या वीरपुरुषांच्या हृदयात खेदाला केव्हाही जागा मिळत नाही. हे अभिवाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकायला मिळाले.